नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. आज आपण साबुदाणा खिचडी बघणार आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, साबुदाणा खिचडी आहे ती एकदम त्याचा लगदा बनतो, चिकट होते, नाहीतर मग व्यवस्थित भिजत नाही. मोकळी सुटसुटीत साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते मी आज याच्यामध्ये सांगणार आहे. तर मी याच्यामध्ये खूप साऱ्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. इथे मी 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि हा रेग्युलर साबुदाणा आहे, बारीक साबुदाणा नाही आहे. तर माझी पहिली टिप्स अशी आहे की आपण ज्यावेळेस साबुदाणा भिजत घालतो त्याच्या अगोदर आपल्याला हा स्वच्छ धुवायचा आहे. स्वच्छ धुवायचा आहे म्हणजे असं हाताने साबुदाणा आहे तो हलका हाताने चोळायचा आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जे स्टार्च आहे ते निघून जाईल. जर साबुदाणा आपल्याला मोकळा सुटसुटीत हवा असेल तर हे खूप महत्त्वाचं आहे की ह्याच्यामधला एक्सेस स्टार्च आहे तो निघून गेला पाहिजे. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने चोळायचा आहे, म्हणजे ह्याच्यातील स्टार्च आहे तो निघून जातो. तर इथे बघू शकता पाणी आहे ते थोडंसं पांढरं झालेलं आहे, म्हणजे ह्याच्यातला स्टार्च आहे तो निघालेला आहे. तर आता हे पाणी आपण ओतून देऊ. तर 1-2 वेळा असं साबुदाणा धुवायचा आहे. साबुदाणा 2 वेळा धुवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा साबुदाणा आहे तो भिजत घालायचा आहे. तर माझी दुसरी टिप्स अशी आहे साबुदाणा भिजत घालण्यासाठीची की आपण याच्यामध्ये जे पाणी घालतो ते किती प्रमाणात घातलं पाहिजे. तर इथे पाहू शकता अगदी हा शाबू आहे तो बुडला पाहिजे, फक्त एवढंच पाणी घालायचं. तर इथे पाहू शकता साबुदाणा बुडेल एवढंच पाणी ठेवलेलं आहे, जास्त पाणी नाही ठेवायचं. आता याच्यावरती झाकण ठेवून हे आपल्याला 5 ते 6 तास सोक करून घ्यायचं आहे किंवा मग रात्रभर असंच सोक करण्यासाठी ठेवायचं आहे. शाबू आहे तो रात्रभर भिजलेला आहे. तर माझी तिसरी टिप्स हीच आहे की आपण साबुदाणा आहे तो चेक करून पाहायचा व्यवस्थित भिजला आहे का. तर कसा ओळखायचा, तर ही असा हाताने मॅश केला तर लगेच मॅश झाला आणि जर असा मोकळा सळसळीत असेल तर समजायचं की आपला साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. आणि जर याच्यामध्ये पाणी शिल्लक असेल, व्यवस्थित भिजला नसेल आणि हा ओलसर असेल तर काय करायचं आहे, एक असं सुती कापड घ्यायचं, त्याच्यावरती शाबू आहे तो पसरायचा आणि तो फॅन खाली ठेवायचा. म्हणजे सुती कापड काय करतं, त्यातलं पाणी आहे ते शोषून घेतो आणि जे थोडंफार राहिलेलं पाणी आहे ते फॅनमुळं सुकून जातं. त्याच्यामुळं खिचडी करायच्या आधी सुरुवातीला आपण चेक करायचं, मगच खिचडी करण्यासाठी घ्यायचं आहे. व्यवस्थित साबुदाणा भिजला असेल तरच खिचडी व्यवस्थित होते. कधी कधी काय होतं, वेगवेगळ्या क्वालिटीचे साबुदाणा राहतात, त्याच्यामुळं एखाद्या वेळेस कमी पाण्यामध्ये पण चांगला भिजतो साबुदाणा आणि एखाद्या वेळेस साबुदाण्यासाठी जास्त पाणी लागतं. तर ते साबुदाण्यावर पण डिपेंड आहे की कशा पद्धतीचा आहे, कुठल्या क्वालिटीचा आहे साबुदाणा. तर सुरुवात करूया आपण खिचडी बनवण्यासाठी. सुरुवातीला आपण शेंगदाणे भाजून घेऊ. तर मी या वाटीने 1 वाटी साबुदाणा भिजत घातलेला, तर याच वाटीने मी 1/4 वाटी शेंगदाणे घेतले आहेत. तर शेंगदाणे आधी खरपूस भाजून घ्यायचे आहेत फुल गॅसवरती. इथे पाहू शकता शेंगदाणे खरपूस भाजले आहेत, हाय फ्लेमवरतीच भाजले आहेत. हे शेंगदाणे आता मी एका प्लेटमध्ये काढते. शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये काढले आहेत. तर आता हे पूर्ण थंड होऊ द्यायचे आहेत. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत मी ते बटाटा आहे तो शिजवून घेते. तर त्यासाठी इथे मी 1 ते 2 चमचे तेल टाकत आहे. तर आत्ताच सगळं ते तेल टाकणार आहे मी आणि असं साईडनी सोडत असं टाकायचं आहे तेल, म्हणजे बटाटा खाली लागला जात नाही. आणि जर तुम्ही खिचडीमध्ये जिरं किंवा कढीपत्ता, कोथिंबीर असं खात असाल तर तुम्ही इथेच आता जिरं ते टाकायचं आहे, कढीपत्ता टाकायचा आहे. आम्ही उपवासाला नाही खात, उपवासाच्या खिचडीमध्ये जिरं वगैरे नाही टाकत, त्याच्यामुळे मी डायरेक्ट हा बटाटा आहे तो तेलामध्ये टाकणार आहे शिजण्यासाठी.
यानंतर काय करायचं, बटाटा शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. तर मी बटाटा शिजण्यापुरतंच मीठ घालायचं इथं, खिचडीसाठी तर परत घालायचं आहे. तर असं मीठ आहे ते मिक्स करायचं बटाट्यामध्ये आणि हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. कमी गॅसवरती आपण हे शिजवून घेऊया. बटाटा आहे तो उकडत आहे चांगला, तोपर्यंत थंड झाले आहेत आणि आपण शेंगदाणे बारीक करायचे आहेत. तर माझी चौथी टिप्स अशी आहे, खिचडीमध्ये शेंगदाणे घालताना आपण एकदम बारीक शेंगदाणे नाहीत करायचे, थोडेसे मोठे ठेवायचे आहेत. शेंगदाणे बारीक करून घेतले आहेत. तर इथे पाहू शकता असे जाडसर ठेवायचे आहेत, एकदम बारीक पावडर नाही बनवायची शेंगदाण्याची. आणि माझी पाचवी टिप्स ही, जे आपण शेंगदाणे बारीक केले आहेत ते इथंच आपण खिचडीमध्ये असं मिक्स करून घ्यायचे. म्हणजे याने काय होतं, जर खिचडी थोडीफार ओलसर असेल तर हे शेंगदाण्याचा कूट आहे ना तो पाणी सोक करून घेतो. आपण काढून पाहू तर इथे पाहू शकता बटाट्याचा कलरही चेंज झालेला आहे आणि बटाटा चांगला शिजला आहे. तर 2-3 मिनिटाच्या अंतरावरती असं मी 2 वेळा हलवलेलं, याला हलवून परत झाकून ठेवलेलं. तर इथे आपला बटाटाही चांगला शिजलेला आहे. म्हणजे 1-2-3 मिनिटांनी हलवून पाहायचं, म्हणजे बटाटा जास्त खाली लागत नाही. यानंतर याच्यामध्ये मी एक मिरची घालते चिरून. तर ही तिखट मिरची आहे तर मी एकच मिरची घालत आहे याच्यामध्ये. ही मिरची भाजून घ्यायची तेलामध्ये. मी अगोदर मिरची यासाठी नाही टाकली की बटाटा शिजत आहे तोपर्यंत मिरची करपू शकते, त्याच्यामुळे मी नंतरच मिरची टाकलेली आहे. तेलामध्ये ह्याच्यावरती थोडेसे डाग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता मिरची ही भाजलेली आहे, त्याच्यावरती थोडेसे असे डाग दिसत आहेत पांढरट, म्हणजे मिरची भाजलेली आहे. यानंतर हे खिचडी आणि शेंगदाण्याचा कूट आहे तो मिक्स केलेला तो याच्यामध्ये घालायचा. गॅसची फ्लेम कमीच आहे, वाढवायची नाही. तर आपण असं 2 मिनिट असं हलवून घ्यायचं आहे.
यानंतर मीठ घालणार आहे. तर बटाट्याला मीठ घातलं होतं त्याच्यामुळं आता थोडंच घालायचं आहे मीठ. यानंतर हे छोटे चमचे साखर, तर हा छोटा चमचा आहे, 2 चमचे साखर घालत आहे. साखर घातल्यावर एक छानच टेस्ट येते त्याला, तिखट गोड असं खिचडी तयार होते. तर हे आधी आपण मीठ आणि साखर घातलेले आहे, ते असं हलवून मिक्स करायची. कमी गॅसवरती आपल्याला ही चांगली शिजवून घ्यायची आहे. 2 मिनिट झाले आहेत, तर झाकण काढून एकदा हलवून घ्यायची आहे, म्हणजे खाली जास्त लागत नाही. अशी जरा खालून व्यवस्थित हलवून घ्यायची. आणखी 2 ते 3 मिनिट याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि लो गॅस. 2 ते 3 मिनिट झाले आहेत, झाकण काढूया. झाकण काढून एकदा असं हलवून घ्यायचं आहे. तर इथे आपली खिचडी तयार झालेली आहे, अगदी मऊ तयार झालेली आहे आणि मोकळी झालेली आहे, अजिबात चिकट झालेली नाही. तर खिचडी शिजली आहे हे कसं ओळखायचं, तर ही खिचडी आहे ती ट्रान्सपरंट दिसत आहे. म्हणजे सुरुवातीला आपण कच्ची भिजलेली खिचडी होती ती एकदम व्हाईट होती, पांढरी दिसत होती, आणि ही एकदम अशी ट्रान्सफर झालेली आहे काचेसारखी. तर ही आपली इथं खिचडी तयार आहे. तर आता मी गॅस बंद करते. तर इथे आपली साबुदाणा खिचडी तयार आहे. कशाबरोबर खायची, तर दही घ्यायचं, दही असं खिचडीवरती घालायचं, दह्याबरोबर खायला खूप छान लागते, ते पाहू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत नमस्कार.